नमस्कार, प्रिया बेसिक स्टिचिंगमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सुंदर अशा साडीचा वन पीसची कटिंग पाहणार आहोत आणि हे जे माप आहे ते दहा ते बारा वर्षाच्या मुलीच्या मापाचं आहे. अंगावर माप घेतलेलं आहे त्याच्यामुळे थोडाफार चेंजेस असू शकतो. तर इथे ही साडी पाहू शकता अशा प्रकारे आहे. एकीकडे तिला मोठे काठ आहेत आणि एकीकडे छोटे काठ आहेत. सर्व साडीवर अशा गोल्डन बुट्ट्या आहेत. या वन पीससाठी मी साडेतीन मीटर अस्तर घेतलेलं आहे. या व्हिडिओमध्ये मी कटिंग शेअर करणार आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये याचं स्टिचिंग शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मा-, जेव्हा माझा नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओ पाहता येतील. या ड्रेसचा फायनल लुक व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल. पूर्ण ड्रेसची उंची आहे सत्तेचाळीस इंच आणि टॉप पार्टची उंची आहे तेरा इंच. तर इथे मी फोर फोल्डमध्ये अस्तर घेतले, फोल्ड बाजू माझ्याकडे आहे. टॉप पार्टच्या उंचीचं माप टाकायचे तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि चौदा इंचावर मार्किंग करून घेतलं. ती लाईन सरळ अशी ड्रॉ करून घेतली. तर हा जो one-piece आहे तो मी बोटनेकमध्ये बनवणार आहे, तर त्याप्रमाणे शोल्डर घ्यायचा आहे. तर इथे शोल्डर आहे तेरा इंच, तर साडेसहा इंचावर मी मार्किंग करून घेतले. इथे पण समांतर अंतरावर साडेसहा इंचावर मार्किंग करून घेतले. आर्मोलसुद्धा घेतलेला आहे साडेसहा इंच, त्या दोन्हीसुद्धा लाईन ड्रॉ करून घेतल्या. आता आर्मोलच्या लाईनवर चेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर चेस्ट इथे अंगावर घेतलेलं आहे एकतीस इंच आलेलं आहे, तर मी बत्तीस इंचाप्रमाणे ह्याचं कटिंग केलेलं आहे. बत्तीसचा चौथा भाग आपल्याला टाकायचा इथे, तर बत्तीसचा चौथा भाग होतो आठ इंच, त्याचं मार्किंग केलं आणि त्याच्यापुढे दोन इंच शिलाई मार्जिन दिलेलं आहे. त्यानंतर खाली कमरेचा चौथा भाग टाकायचा, तर कंबर इथे आहे एकोणतीस इंच, तीस इंचाच्या मापाने मी कटिंग केलेलं आहे. तर साडेसात इंच, तीस इंचाचा चौथा भाग, त्याच्यापुढे एक इंच टकसाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिन असं मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे आर्मोलचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बॅकचा आर्मोलचा आकार असा क्रॉसमध्ये घेऊन एक इंचावर मार्किंग केलं आणि इथे बॅकच्या आर्मोलचा आकार देऊन घेतला. त्याच्यानंतर जी आर्मोलची लाईन आहे तिथून आतमध्ये एक इंचावर मार्किंग करायचं आहे आणि ही लाईन इथे शोल्डरच्या लाईनला जोडून घ्यायची आहे. तिथून क्रॉसमध्ये एक इंचावर मार्किंग करायचं आहे आणि फ्रंटच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता गळ्याचं मार्किंग करायचं आहे, तर बंद बाजूकडून इथे गळ्याचं मार्किंग केलं आहे तीन इंच साडेचार इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन गळा खोलीचं पाच इंचावर मार्किंग करून घेतलं आहे आणि तो बॉक्स ड्रॉ करून घेतला आहे.
पुढचा गळा आहे तयार इंचावर.
या बॉक्समध्ये पानगळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे.
तर हे फ्रंटच्या गळ्याचं मार्किंग झालेलं आहे. कमरेच्या बाजूने एक इंच इथे वरती मार्किंग करायचं आणि हा गोलाकार असा आकार इथे देऊन घ्यायचा आहे. आता केलेल्या मार्किंगप्रमाणे याचं कटिंग करून घ्यायचं आहे. आर्मोलचा भाग कट करून घ्यायचा, बॅकचा आर्मोल पहिला कट करायचा आहे. शोल्डरच्या बाजूने इथे अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथे शोल्डर उतार देऊन घ्यायचा आहे. हे आता कटिंग करून घेतलं. फ्रंट आणि बॅक सेपरेट करून घेतले. फ्रंटच्या आर्मोलचा आकार कटिंग केला. आता इथे बॅकचा जो गळा आहे तो ड्रॉ करून घ्यायचा. तर तीन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि तीन इंच गळा खोली घेतलेली आहे. बॉक्स ड्रॉ करून घेतला आणि गळ्याचा आकार देऊन घेतला. टोटल गळा उंची मला हवी आहे साडेनऊ इंच, म्हणजे नऊ इंच तयार होईल. आणि इथे बॉक्स ड्रॉ करून घेतला तीन इंच गळा रुंदी घेऊन, मध्ये अर्धा इंचाचं डिस्टन्स ठेवलं आहे आणि दुसरा असा बॉक्स एक ड्रॉ करून घेतला, त्याच्यामध्ये आपण दुसरा आकार काढून घेणार आहे. तर इथे हा जो आकार आहे तो मी कॅनव्हासवर तयार करणार आहे. तर असा फ्रंट आणि बॅक हे दोन्ही तयार झालेले आहेत. या ड्रेससाठी मी पफ स्लीव्ज बनवलेले आहेत, तर त्याचं कटिंग मी पेपरवर पहिलं करून घेतलं आहे. तर इथे डबल फोल्डमध्ये पेपर घेतला आहे. फोल्ड बाजू माझ्याकडे आहे, ओपन बाजू माझ्या अपोजिट साईडला आहे. स्लीवची तयार उंची आहे नऊ इंच, त्याच्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे साडेदहा इंचावर मार्किंग करून घेतलं बंद बाजूकडून आणि त्याच्या अपोजिट साईडला सुद्धा साडेदहा इंचावर मार्किंग केलं आणि ही लाईन अशी ड्रॉ करून घेतली. ही लाईन ड्रॉ केल्यानंतर इथे बाहीची घडी घेण्यासाठी नऊ इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. कॅप हाईट दिलेली आहे तीन इंच, तिथून आतमध्ये दोन इंचावर मार्किंग केलं. आता वरच्या बाजूने स्लीवचा आकार देण्यासाठी सुरुवात करायची आहे, जे दोन इंच आतमध्ये आले तिथपर्यंत. फ्रंटच्या मुंड्याचा आकार इथे लगेच देणार नाही, जेव्हा स्लीव्ज तयार होईल तेव्हा देणार आहे. इथे खाली दंडघेराचा निम्मा घेतला पावणे पाच इंच आणि त्याच्या पुढे दोन इंच शिलाई मार्जिन. ही लाईन अशी जोडून घेतली. केलेल्या मार्किंगप्रमाणे ह्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. हे कटिंग करून झालं. आता खालचा जो भाग आहे स्लीवचा तर तिथे काठ येणार आहे. तर साडीचा काठ जो आहे तो आहे पाच इंचाचा, तर मी इथे पाच इंचावर मार्किंग करून घेतलं आणि इथे लाईन ड्रॉ करून घेतली आणि हे दोन वेगवेगळे पार्ट जे आहेत ते कटिंग करून घेतले. तर खालच्या भागात काठ येईल आणि वरच्या भागामध्ये मेन फॅब्रिकचा पफ येईल. अस्तर घेतलेला आहे ते फोर फोल्डमध्ये. फोल्ड बाजू माझ्याकडे आहे आणि ओपन बाजू माझ्या अपोजिट साईडला आहे. तर इथे फोल्ड बाजूकडून पहिल्यांदा चार इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला पफ जास्त हवा असेल, चुन्या जास्त हवा असेल तर पाच इंच घेऊ शकता. तर मी इथे चार इंचावर मार्किंग करून घेतलं आहे आणि त्याच्या पुढे ही स्लीव्स ठेवायची आहे आणि त्याचा आहे तसा आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे. पुढच्या साईडला हा असा आकार जॉईन करून घ्यायचा आहे.
आणि त्याच्यावरती एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे पफ चांगला येण्यासाठी आणि हा हे जे मार्किंग आहे ते इथं जोडायचं आहे. तर अशा प्रकारे हा स्लीवचा आकार दिसेल. केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. तर हा स्लीवचा जो पफ येणार आहे ते अस्तरचं कटिंग झालेलं आहे. एका वेळी आपल्या दोन्ही स्लीवचं कटिंग होईल. तर हे जे चार इंच एक्स्ट्रा घेतलं होतं त्याचं मी मार्किंग करून घेतलेलं आहे दोन्ही स्लीव्जवर, दोन्ही बाजूला सेंटरचं पण मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता खालचा पार्ट स्लीवचा कटिंग करायचा आहे अस्तरवर. तर इथे मी डबल लेअरमध्ये अस्तर घेतलेलं आहे. डबल हे आपल्याला कटिंग करायचं आहे. इथे डबल अस्तरवर हा पीस ठेवलेला आहे स्लीवचा, तो आहे तसा ड्रॉ करून घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायचा. त्यामुळे स्लीवचा आपल्याला खालचा जो पार्ट आहे अस्तरचा तो मिळेल. तर हे मी कटिंग करून घेतलं. आता स्लीवचं सुद्धा कटिंग करून झालेलं आहे. तर मेन फॅब्रिकवर आता कटिंग करायचं आहे. साडीचा पदराचा भाग असा डबल फोल्ड करून ठेवलेला आहे आणि एका साईडला खाली मी फ्रंटचा भाग ठेवलेला आहे आणि वरती बॅकचा भाग ठेवलेला आहे आणि थोडं थोडं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून हे कटिंग करून घ्यायचं आहे. जो छोटा काठ आहे तो फ्रंटच्या भागाला येईल अशा प्रकारे हे ठेवलेलं आहे. स्लीवचा जो काठाचा भाग आहे तो काठावर असा ठेवून कट टू कट कट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं मार्जिन आपल्याला काही घ्यायचं नाही आहे. तर हे काठाचं कटिंग झालेलं आहे आणि इथे साडी अशी डबलमध्ये ठेवून स्लीवचं कटिंग करून घेतलं आहे. थोडं थोडं एक्स्ट्रा घेतलं आहे साईडने आणि वरती अजून एक दुसऱ्या स्लीवसाठी कटिंग करून घेतलेलं आहे. राहिलेली साडी आता इथे एकसारखी कटिंग करून घेतली आणि तिला फोल्ड करून तिची एकसारखी घडी घालून घेतली. काठाला काठ व्यवस्थित मॅच करून घेतलेला आहे. तर हे खालचे मोठे काठ आहेत ते खाली आपण घ्यायचे आहेत. तर इथून मी टॉप पार्टची जी उंची आहे ती याच्यातून वजा केली, म्हणजे आपल्याला खालचा केवढा घेर पाहिजे त्याची उंची मिळेल. तर तेरा इंच ह्याच्यातून वजा केली आणि तेरा इंचापासून खाली टेप ठेवलेला आहे. तर इथे उंची आहे ड्रेसची सत्तेचाळीस इंच, त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिनसाठी वाढवलेलं आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे अठ्ठेचाळीस इंचावर एक मार्किंग करून घेतलं आणि जे एक्स्ट्राचे साडी आहे ती मी कटिंग करून घेतली. आता याला अस्तरही जोडायचं आहे, तर राहिलेलं अस्तर मी असं फोल्ड करून घेतलं. खालचा जो घेर आहे त्याच्यापेक्षा अस्तर दोन ते तीन इंच कमीच घ्यायचा आहे, तर इथे व्यवस्थित होतंय. या व्हिडिओमध्ये याचं संपूर्ण कटिंग शेअर केलेलं आहे, अतिशय सावकाश. नेक्स्ट व्हिडिओमध्ये याचं स्टिचिंगचे पार्ट येणार आहे, तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा माझा नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. हा ड्रेसचा फायनल लुक आहे. सेम साड्यांच्या दोन वेगवेगळ्या मापाचे हे ड्रेस बनवलेले आहे, बोटनेक बनवलेला आहे. तर दोन्हीचे व्हिडिओ मी शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच चॅनलला कनेक्ट राहा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.